कशा प्रकारे आणि का कलम रद्द झाला, थोडक्यात आपण याची माहिती घेऊया. नमस्ते सर.
नमस्कार.
आपण आत्ता कलम 370 कशा प्रकारे रद्द करण्यात आला त्याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगावी असं आम्हाला वाटते आणि पूर्णपणे याची माहिती आम्हाला मिळावी.
मुळात 370 कलम काय होतं हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. भारतीय घटनेनुसार जम्मू काश्मीरची स्वतंत्र राज्यघटना होती. केंद्र सरकार आणि काश्मीरचे राजा हरिसिंह यांच्यामध्ये 47 साली विलिनीकरणाचा करार झाला. 370 कलमानुसार जम्मू काश्मीरला स्वायत्ततेचा दर्जा मिळाला होता. परराष्ट्र, अर्थ, संरक्षण आणि दूरसंचार वगळता इतर विभागांमध्ये केंद्राचा कायदा लागू करण्यास राज्य सरकारची संमती 370नुसार आवश्यक असते. कलम 370नुसार भारताचा नागरिक काश्मीरमध्ये स्थायिक होऊ शकत नाही. एवढंच नाही तर दुसऱ्या राज्यातला नागरिक त्या ठिकाणी मालमत्तासुद्धा विकत घेऊ शकत नाही. जम्मू काश्मीरच्या महिलेने जर इतर राज्यातल्या मुलाशी लग्न केलं असेल तर त्यालाही त्या ठिकाणी जमीन खरेदीचा अधिकार नाही. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे कलम काश्मीरमध्ये लागू करण्यात आलं. या कलमानुसार भारतीय राज्यघटनेचे कलम 360 हे देखील जम्मू काश्मीरवर लागू होत नाही. भारतातील इतर राज्यांमध्ये लागू होणारे कायदेही या राज्यात लागू होत नाहीत. अशा पद्धतीनं हे अन्यायकारक आणि चुकीच्या पद्धतीनं असलेलं हे 370 कलम होतं. पण मोदी सरकारच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं हे 370 कलम रद्द केलं आणि तिथं सर्वांसाठी समान कायदा अशा पद्धतीनं हे होतं. एकाच देशामध्ये तुम्ही दोन विधान आणि दोन निशाण चालवू शकत नाही. तर 370 रद्द केल्यामुळं काय झालेलं आहे, त्याचा फायदा काय आहे? राज्यातील वेगळी राज्यघटना जी होती 370 ती रद्द झाली. स्वतंत्र ध्वज जो होता काश्मीरचा तोही रद्द झालेला आहे आणि तिथं आपला भारताचाच ध्वज फडकवला जाणार आहे. दुहेरी नागरिकत्व जे होतं तेही संपुष्टात आलेलं आहे. इतर राज्यातील नागरिकांना तिथं मतदान करता येणार आहे. इतर राज्यातले जे उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी निवडणूक लढवू शकणार आहेत. वेगळ्या राज्याऐवजी जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश झालेले आहेत. भारतीय संसद यापुढे काश्मीरसाठीही सर्वोच्च राहणार आहे. भारताची राज्यघटना पूर्ण स्वतंत्र राज्यघटना असेल.
लडाखला माहितीचा अधिकार कायदा लागू होणार आहे. सर्वांनी संपत्ती खरेदीचा, गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्याच्या कायद्यात केंद्र सरकारही हस्तक्षेप करू शकणार आहे. कोणीही नागरिक जम्मू काश्मीरमध्ये नोकरी, व्यवसाय, शेती, त्याचप्रमाणे जमीन खरेदी करू शकणार आहे. भारतातील सर्व नागरिकांना जम्मू काश्मीरमध्ये जमीन घेण्यास त्यामुळं कोणतीही कुठलीही अडचण होणार नाही आहे.
अतिशय सविस्तर आणि पूर्णपणे न डगमगता अतिशय सुंदररित्या सविस्तर सरांनी माहिती दिली. अतिशय त्यांचं मनापासून या यूट्यूब चॅनलकडून यांना धन्यवाद. आणि सर्वप्रथम सर, आपलं नाव सांगा.
जयदीप ठुसे.
जयदीप ठुसे, राहणार सातारा.
ठुसे. सातारा.
अतिशय सुंदर माहिती मिळाली यांच्याकडून. आणि हे 370 कलम ह्याचे तोटा काय होता? तोटा असल्याशिवाय तर हा कलम रद्द काय झालेला नाही आणि फायदा, ह्या दोन्ही गोष्टी विचारात घेतल्या तर हा कलम नष्ट झालेला आपण 370 कलम आज या ठिकाणी नष्ट झालेला आपण पाहिला. 70 कलम जे रद्द केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ह्या कलमाला पूर्णपणे अंमलातूनच नष्ट केलं. आणि ह्याचे काय फायदे होते, काय तोटे होते, सरांनी आत्ता आपल्याला सांगितलेच. अतिशय सुंदररित्या थोडक्यात माहिती आपण ही पाहिली. तर ह्या व्हिडिओला कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि अतिशय सुंदररित्या माहिती सरांनी थोडक्यात सांगितलेली आहे आपल्याला. तर या सरांचं देखील मनापासून पूर्णपणे धन्यवाद मानतो आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण काढत राहूया. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Vikas Nale यूट्यूब चॅनेल. आणि सर्व काही दाखवलं जाते Vikas Nale यूट्यूब चॅनेलवरती. आणि हे चॅनेल फक्त काही दाखवत नाही, तर ते खरं आहे आणि जे खरं चाललेलं आहे ते दाखवते अतिशय सुंदररित्या.